अतिशय कुरकुरीत आणि झटपट असा आज आपण मटारपासून डोसा बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत नेहमी रोज रोज काय करायचा हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात बाजारात मटार दिसतात आणि स्वस्त देखील मिळतात. मटार भात, पुलाव किंवा मटारची भाजी खाऊन आपण नेहमी कंटाळतो, पण नाश्त्यात सहसा मटारचा नाश्ता बनवला जात नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला अगदी घरच्याच कमीत कमी साहित्यात आणि तितकाच झटपट कुरकुरीत असा मटारचा डोसा कसा बनवायचा ते सांगणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया मटारचा कुरकुरीत डोसा बनवायला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. मटारचा डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी मिक्सरमध्ये कोणत्याही एका कपचा वापर करायचा आहे आणि 1 कप भरून ताजे स्वच्छ धुवून घेतलेले मटार यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मी इथे मेजरमेंट कपाचा पाऊण कप एवढा मेजरमेंट कप घेतला आहे. तुम्ही कोणत्याही घरातल्या वाटीचा वापर करू शकता. आता या मटारला छान टेस्ट येण्यासाठी आणि रंगसुद्धा छान दिसण्यासाठी मी इथे मूठ भरून स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घातली आहे. त्याचबरोबर इथे मी 3 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या तिखटानुसार आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि छोटासा आल्याचा तुकडा मी इथे कट करून घालणार आहे. आता हे आपण झटपट डोसे बनवतोय त्यासाठी मी इथे पाव कप एवढं दही घालणार आहे. दही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मटारला थोडासा गोडसरपणा असतो आणि तो गोडसरपणा बॅलन्स होण्यासाठी मी इथे दह्याचा वापर केला आहे. तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर मी यामध्ये ज्या कपने मटार मोजलेले त्याच कपाचा वापर करून बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो एक दोनदा मिक्सरला फिरवून बारीक करायचा आणि ह्यामध्ये घालायचा आहे. बारीक रवा घातल्यामुळे डोसा अगदी छान बनतो, म्हणून बारीक रव्याचा शक्यतो वापर करा. डोस्याचं प्रमाण अगदी सोपं आहे. जेवढे वाटी आपण मटार घेतलेले तेवढेच वाटी भरून आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि थोडंसं दही घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि हे सर्व मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण मटारचे दाणे बारीक होतील एवढं आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी मिक्सरला चांगलं बारीक असं वाटून घेतलं आहे. एका चमच्याने मी तुम्हाला दाखवते. अगदी अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मोठे मोठे मटारचे दाणे यामध्ये राहता कामा नये. आता हे वाटलेलं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. इथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. खूप जास्त पातळ देखील आपल्याला बॅटर करायचं नाही आणि खूप जास्त घट्ट देखील ठेवायचं नाही आहे. त्याच मिक्सरमध्ये आणखीन थोडंसं मी पाणी घातलं आणि हे या मिश्रणामध्ये ओतून घेणार आहे. आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही, व्यवस्थित मध्यम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. नेहमी आपण तांदळाचे डोसे कसे बनवतो तशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे डोसे आणखीन चविष्ट लागण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा भरून जिरे पावडर घालून घेतली आहे. तुमच्याकडे जिरे पावडर नसेल तर हे जेव्हा मिश्रण आपण वाटून घेतलेलं त्यामध्ये अर्धा चमचा भरून मिक्सरमध्ये जिरे वाटून घेतले तरीही चालेल आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. आता जिरे आणि मीठ व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचे. एकदा मिश्रण व्यवस्थित एकजीव झालं की ह्या बाउलवर मी झाकण लावून हे 5 ते 10 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवणार आहे, जेणेकरून ह्यामध्ये आपण जो रवा घातलेला तो छानपैकी फुलून येईल. इथे 6 ते 7 मिनटं झाली आहे. आता मी मिश्रणावरचं झाकण काढून बघते, रवा छानपैकी फुलला गेला आहे. आता पुन्हा एकदा हा व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचा. आपण बघायची आहे किती पातळ कन्सिस्टन्सी झाली किंवा घट्ट. घट्ट असेल तर थोडंसं यावेळेस पाणी घालून ती थोडीशी पातळ करू शकता. आता इथे माझी कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे मिश्रणाची. आता हे डोसे छान फुलून येण्यासाठी ह्यामध्ये अगदी छोटा पाव चमचा भरून मी खाण्याचा सोडा घालून घेतला आहे आणि अगदी 1 ते 2 थेंब ह्यावर पाण्याचे घालून घेणार आहे, म्हणजे सोडा छान ॲक्टिवेट होईल. आता सोडा हा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हलक्या हाताने थोडासा अर्धा मिनटं फक्त फेटून घ्यायचा आहे, जास्त वेळ फेटायचा नाही. सोड्यामुळे मिश्रण छानपैकी लगेच फुलून येतं आणि थोडीशी बुडबुड यायला सुद्धा लागतात. आता लगेचच आपण ह्याचे डोसे बनवून घेऊ. डोसे बनवण्यासाठी गॅसवर मी इथे डोसा पॅनच घेतला आहे. डोसा पॅन मध्यम आचेवर थोडासा गरम करून घ्यायचा आणि त्यावर आता मी पाणी शिंपडून घेणार आहे. इथे मी तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगेन. पाणी शिंपडल्यावर हे बघा असे थोडेसे बुडबुडे राहिले पाहिजे, लगेचच बुडबुड्यांची वाफ झाली नाही पाहिजे, म्हणजे तवा आपला खूप जास्त गरम झाला आहे. म्हणून नेहमी डोसे करताना तव्याचं टेम्परेचर अगदीच योग्य पाहिजे. खूप जास्त कमी गॅसवर तवा ठेवायचा नाही किंवा खूप जास्त मोठ्या गॅसवर सुद्धा तवा गरम करायचा नाही. पाणी शिंपडून झाल्यावर लगेचच एका स्वच्छ कापडाने पाणी असं पुसून घ्यायचं. आता गॅस अगदीच मंद आचेवर करायचा आणि ह्यावर आता आपण जे डोस्याचं मिश्रण केलेलं ते पुन्हा एकदा ढवळून घेणार आहे आणि साधारण 1 ते 1.5 पळी डोस्याच्या तव्यावर आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे. इथे तवा माझा मोठा आहे त्यामुळे मी 1.5 पळी मिश्रण घालून घेणार आहे आणि हलक्या हाताने मी दाखवते त्याप्रमाणे अगदी मधून सुरुवात करायची आणि हळूहळू जेवढा मोठा करता येईल तेवढा पसरवत यायचा. तव्याचं टेम्परेचर बरोबर असलं की डोसा अजिबात आपला तव्याला चिकटत नाही. आणखी एक मी सांगेन, इथे डोस्याचा तवा आहे त्यामुळे मी फक्त पाणी शिंपडून घेतलेलं. तुमच्याकडे आणखी दुसरा कोणता तवा असेल तर अगोदर तेल लावून घ्यायचं, ते एकदा पुसून घ्यायचं आणि नंतर पाणी शिंपडून ते पुन्हा पुसून घ्यायचं आणि मगच डोसे करायचे.
म्हणजे ते तव्याला चिकटत नाहीत. आता इथे गॅस माझा मंद आचेवरच आहे आणि मिश्रण पहा वरून असं कोरडं झालं आहे, त्यामुळे मी त्याला थोडंसं साजूक तूप वरून लावून घेणार आहे. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल लावू शकता किंवा बटरही वरून घालू शकता. आता तवा आपल्याला असा हळूवारपणे गोलाकार फिरवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे डोसाला छान रंगसुद्धा चारी बाजूनी येतो आणि डोसा छान कुरकुरीतसुद्धा होतो. डोसे शेकताना कधीही घाई करायची नाही, कारण जर मोठ्या गॅसवर डोसा तुम्ही केलात तर तो कुरकुरीत तर होईल पहिल्यांदा, पण लगेचच नरम पडेल. त्यामुळे असा गोलाकार व्यवस्थित 1 ते 2 मिनटं फिरवून घ्यायचा. 2 मिनटानंतर पहा डोसा छानपैकी असा कुरकुरीत झाला आहे, कडासुद्धा व्यवस्थित सुटला आहे. डोसा आपला इथे तयार झाला आहे, व्यवस्थित शिजलासुद्धा गेला आहे. आता डोसा मी तुम्हाला असा गोलाकार काढून दाखवते आणि आवाजसुद्धा ऐकवते. पहा किती कुरकुरीत झाला आहे आणि रंगसुद्धा किती छान आणि परफेक्ट आला आहे. आता हा डोसा मी काढून घेते आणि आणखी एक डोसा तुम्हाला करून दाखवणार आहे. इथे तवा गरमच आहे आणि मंद आचेवर आहे. ह्यावर आता मी पाणी शिंपडून घेणार आहे आणि ते एका कपड्याने पुसून घेणार आहे. आणि मंद आचेवरच तवा ठेवून यावर थोडंसं डोस्याचं बॅटर घालून घ्यायचं आणि हलक्या हाताने गोलाकार फिरवायचं. डोस्याचं वरचं मिश्रण थोडंसं कोरडं झालं की आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर त्यावर थोडं लावून घ्यायचं आणि मंद ते मध्यम गॅसवर 1 ते 2 मिनटं डोसा व्यवस्थित शेकून घ्यायचा, अगदी कडा सुटेपर्यंत. 2 मिनटानंतर कडा छान सुटल्या आणि डोसा कुरकुरीत झाला की डोसा काढून घ्यायचा. दुसरासुद्धा डोसा पहा आपला छान किती कुरकुरीत आणि रंगसुद्धा तितकाच सुरेख आला आहे. आता हा सुद्धा डोसा मी काढून घेते. दोन्ही डोसे मी सर्व करून घेते. एका प्लेटमध्ये दोन्ही डोसे मी इथे काढून घेत आहे. किती छान कुरकुरीत झाले आहेत पहा आणि रंगसुद्धा किती सुंदर हिरवागार आला आहे. तुम्ही हे डोसे नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून कळवा. या डोस्यासोबत खायला मी छान अशी ओल्या नारळाची चटणीसुद्धा केली आहे तडका देऊन. तुम्ही ही चटणीची रेसिपी पाहिली नसेल तर मी इडलीची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यामध्ये ही चटणी कशी बनवायची ते देखील दाखवलं आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. हे बघा डोसे किती छान कुरकुरीत झाले आहेत, आवाज तुम्हाला ऐकून दाखवते आणि तितके जाळीदार झाले आहेत. आणि विशेष म्हणजे हे डोसे अगदी झटपट होतात आणि खूप चविष्ट लागतात. तुम्ही इथे एक नोटीस केला असेल, मी डोसा करून बराच वेळ झाला आहे, सर्व देखील केले आहे. दोन्ही डोसे करेपर्यंत पहिला डोसा देखील तितकाच कुरकुरीत आहे. ह्याचं कारण म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं, व्यवस्थित तव्याचं तापमान होतं आणि मंद आचेवर व्यवस्थित आपण खरपूस देखील भाजला होता. या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही लक्षात घेतल्या तर तुम्हीही अगदी मी दाखवल्या तसा मग मटारचा डोसा असू दे किंवा आणखी कोणता डोसा, अगदी परफेक्ट तुमचाही डोसा बनेल. मी सांगितलेल्या प्रमाणात म्हणजे मी पाऊण कपाचं प्रमाण घेतलं, ह्यामध्ये 8 ते 9 डोसे सहज तयार होतात. तुम्हाला किती पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही प्रमाण कमी अधिक करून डोसे बनवू शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट चविष्ट झटपट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.